आणि हा विचार सर्वदूर पोहोचावा अशी आपलीही प्रामाणिक इच्छा असेल आमच्यासारखीच, तर हे नाटक सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याकरता हातभार लावा. आपल्या मित्रांना, आपल्या परिवाराला, आपल्या आप्तेष्टांना नक्की सांगा की हे नाटक आपण आवर्जून बघा. आपल्याला आवडलं असेल तर आपण आवर्जून सोशल मीडियावरती लिहा, लोकांना सांगा आणि हे नाटक, हा विचार जो आहे सर्वदूर पोहोचवण्याकरता आम्हाला आपण सहकार्य करा. आमच्या याच्यानंतर शनिवारी 18 जानेवारीला दुपारी 4 वाजता आचार्य अत्रे रंगमंदिर कल्याण या ठिकाणी नाटकाचा प्रयोग होणार आहे. जर आपले काही नातेवाईक आजचा नाटक बघायला येऊ शकले नसतील, आजचा प्रयोग बघायला येऊ शकले नसतील, तर त्यांना आवर्जून सांगा आणि सगळ्यांना प्लीज आवाहन करा. आपण देखील सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार, खूप खूप आभार, खूप खूप आभार.